Hello guys, welcome to my YouTube channel Priyanka Dhadas. तर आज आपण झणझणीत मिसळची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी बारीक चिरलेला कांदा, चिरलेले टमाटर, आलं लसूण पेस्ट, सवई कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला आणि काश्मीरी लाल तिखट वापरणार आहोत. तर सर्वात आधी एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचे आहे. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ताही भाजल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून परत हलवून घ्यायचे. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे. कांदा आणि टमाटर छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि सवईचा कोल्हापुरी रस्सा मिसा मसाला टाकून घ्यायचा. दोन ते तीन चमचे टाकून घ्यायचा, म्हणजे छान तिखट असा रस्सा तयार होईल. आणि हे मिश्रण छान परतून घ्यायचे, कढईला लागू द्यायचे नाही, नाहीतर मसाला करपतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटचा वापर कमी जास्त करू शकता. काही जणांना एकदमच झणझणीत मिसळ लागते, तर काही जणांना कमी तिखट लागते, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर करावा. त्यानंतर यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून मिश्रण हलवून घ्यायचं. त्यानंतर मटकीला मी कुकरमध्ये आधीच एक शिट्टी देऊन घेतलेली आहे, कारण असं श शिजवताना मटकी लवकर शिजत नाही, कुकरमध्ये ती लगेच शिजते. आणि नंतर मग मटकी यामध्ये टाकून घ्यायची आणि छान परतून दोन मिनटं असंच शिजू द्यायचं. आता यामध्ये आपण दीड ते दोन ग्लास गरम पाणी ओतून घ्यायचं. यामध्ये महत्त्वाची एक टीप म्हणजे कोणत्याही मिश्रणात किंवा मसाल्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा, कारण थंड पाणी ओतलं तर त्या मसाल्याचे टेक्स्चर बदलते आणि पदार्थाची चवही बदलते. यानंतर चवीपुरते मीठ आणि चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता मंद गॅसवर एक पाच ते सात मिनटं शिजू द्यायची, म्हणजे आपली मिसळ तयार आहे. तसेच आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे थंडी आहे आणि थंडीच्या दिवसात असं चमचमीत कोणाकोणाला खायला आवडतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.